नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? उष्माघाताचा त्रास बऱ्याच ठिकाणी होतोय, सगळेजण काळजी घ्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, छोट्या पडद्यावर Paaru ही मालिका खूप गाजत आहे. या मालिकेमध्ये शरयू सोनवणे आणि प्रसाद जवादे नायक नायिकेच्या पसंतीला उतरलेले आहेतच, पण आणखी एक पात्र आहे जे प्रेक्षकांच्या मनावर कोरलं गेलंय, ते म्हणजे अहिल्यादेवी किर्लोस्कर. अहिल्यादेवी किर्लोस्करांचं पात्र रंगवलंय Mugdha Karnik यांनी. करारी नजर, कठोर स्वभाव हे अहिल्यादेवींचं वैशिष्ट्य Paaru आणि अहिल्यादेवी यांच्यातल्या नात्यावर मालिकेचं कथानक फुलत जाणार आहे. Mugdha Karnik अहिल्यादेवीच्या पात्रातून प्रेक्षकांच्या मनावर छाप उमटवण्यात यशस्वी ठरले आहेत. अहिल्यादेवी किर्लोस्करांचं पात्र मालिकेत जरी कठोर वाटत असलं तरी प्रत्यक्ष जीवनात मात्र सर्वांशी जुळवून घेण्याचा, मिळून मिसळून राहण्याचा मुग्धाचा स्वभाव आहे. मुग्धाच्या इन्स्टा अकाउंटवर नजर मारली त्यांच्या स्वभावाची झलक नक्कीच दिसून येते. त्यामुळे पडद्यावर त्या खूप शिस्तबद्ध वाटत असल्या तरी प्रत्यक्षात तसं नाही आहे. Mugdha Karnik यांनी Paaru मालिकेत काम करण्याआधी झिम्मा, स्वाभिमान, होम स्वीट होम या मालिका, नाटक तसेच चित्रपटांमधून भूमिका साकारलेल्या आहेत. अहिल्यादेवीच्या भूमिकेतून त्यांनी विशेष छाप उमटवली. Mugdha Karnik यांनी अहिल्यादेवींची जी भूमिका साकारली आहे त्यामध्ये नेहमी सत्य जे आहे त्याला साथ देणारी ती व्यक्तिरेखा आहे. समोरच्याबद्दल आपुलकी वाटते, पण ती व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येकाला अहिल्यादेवींबद्दल भीतीयुक्त आदर आहे. Mugdha Karnik या प्रसिद्ध पत्रकार मुकुंद कर्णिक यांची मुलगी आहेत. तर मुग्धाच्या आत्या मीना कर्णिक निखिल वागळे यांच्याशी लग्नगाठ बांधलेली आहे. मीना कर्णिक या देखील प्रसिद्ध लेखिका तसेच पत्रकार आहेत. मुकुंद कर्णिक यांनी क्रीडा पत्रकारितेत मोठं नावलौकिक केलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये मुग्धाचे वडील मुकुंद कर्णिक यांचं निधन झालं. त्यांची बहीण मीना कर्णिक यांनी अशोक सराफ यांच्या जीवनावर आधारित मी बहुरूपी या पुस्तकाचं शब्दांकन केलेलं आहे. तसेच अनेक इंग्रजी भाषिक पुस्तकांचं त्यांनी मराठी भाषेत अनुवादन लिहिलेलं आहे. उत्कृष्ट पत्रकारितेसाठी आजवर त्यांना विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चंदेरी दुर्येतील घडामोडींबद्दल त्यांनी अनेक लेख लिहिले आहेत. त्यामुळे मीना कर्णिक यांना मराठी चित्रपटसृष्टीत एक चांगली ओळख आहे. याचाच एक भाग म्हणून त्यांची भाची मुग्धालाही अभिनयाची आवड निर्माण झाली. इरावती कर्णिक ही मुग्धाची बहीण. तिने मराठी सृष्टीत संवादलेखिका म्हणून काम केलेलं आहे. झिम्मा, मीडियम स्पायशी अशा चित्रपटाचं तिने संवादलेखन केलं आहे. झी मराठी वाहिनीच्या Paaru या मालिकेतून मुग्धाला दमदार भूमिका साकारण्याची संधी मिळते. अहिल्यादेवीच्या भूमिकेबद्दल Mugdha Karnik म्हणतात, मी माझ्या आयुष्यात कधीच अशी भूमिका केली नाही. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तिमत्वापेक्षा वेगळं काही करतो तेव्हा एक आव्हान असतं. मला ऑडिशनला इतकी मजा येत होती, त्यासोबत नवीन काहीतरी शिकायला आणि करायला मिळणार याची उत्सुकता पण होती. अहिल्या नेहमी सत्याच्या बाजूने उभी असते. खोटं तिला सहन होत नाही. शून्यातून तिने आपलं साम्राज्य निर्माण केलेलं आहे. हालाकीचा काळ तिने पाहिला आहे, ज्यामुळे ती अशी आहे.
तिचं तिच्या दोन्ही मुलांवर खूप प्रेम आहे, पण ते व्यक्त करण्याची पद्धत वेगळी आहे. ती खूप कमी शब्दात बोलते, पण ज्या प्रकारे बोलते ते बघण्यासारखं आहे. माझ्यासाठी एक आईची भूमिका निभावणं हे मुळात नवीन आहे, तेही इतक्या मोठ्या मुलांची आई. पण आमच्या मालिकेचे दिग्दर्शक राजू सावंत कमाल आहेत. ज्या प्रकारे ते मार्गदर्शन करतात आणि आमच्याकडून गोष्टी करून घेतात ते खूप शिकण्यासारखं आहे. सुरुवातीला थोडा संकोच होता की इतक्या मोठ्या मुलांची आई कशी निभावणार, पण जेव्हा अहिल्याला जाणून घेतलं तेव्हा मी तिच्या प्रेमात पडले. मी स्वतःला नेहमी सेटवर आठवण करून देते, मी दोन मोठ्या मुलांच्या आईची भूमिका साकारत आहे. कधीकधी नकळत आपल्या हावभावांमध्ये दिसून येतं, पण त्या गोष्टीची मी अतिशय काळजी घेते. जेव्हा पहिला प्रोमो आला त्या रात्री मी उशिरापर्यंत जागी होते. इतके फोन येत होते की सोशल मीडियावर मेसेजची उत्तरं देता देता घड्याळाकडे लक्षच गेलं नाही. Mugdha Karnik आणि क्षिती जोग या दोघींमध्ये मैत्रीचा एक घट्ट धागा आहे. कधीकधी एखाद्या व्यक्तीशी आपली मैत्री इतकी घट्ट होऊन जाते की ती व्यक्ती आपल्या कुटुंबाचा एक भाग बनते. मराठी चित्रपटसृष्टीतील अशाच दोन मैत्रिणी म्हणजे अभिनेत्री क्षिती जोग आणि अभिनेत्री Mugdha Karnik. या दोघींची पहिली भेट झाली रुया नाट्यवलयमध्ये एका इंग्लिश नाटकादरम्यान. क्षिती आणि मुग्धा रुया कॉलेजमध्ये शिकत होत्या. तिथे क्षिती मुग्धाला दोन वर्षांनी सिनियर होती. क्षिती सांगते, आम्ही नाटकाच्या ग्रुपमध्ये बराच काळ एकत्र होतो आणि अवघ्या सहा महिन्यातच आम्ही अगदी जवळच्या मैत्रिणी झालो. आत्ता आमच्या फॅमिलीजसुद्धा एकमेकांना ओळखतात. इथपर्यंत आमची घट्ट मैत्री झाली. कॉलेजमधील नाटकाच्या तालीमदरम्यान सुरू झालेली मैत्री गेली तेवीस वर्ष कायम आहे. मुग्धा म्हणाली, मी क्षितीला पहिल्यांदा भेटले तेव्हा ती ऑलरेडी दामिनी ही मालिका करत होती. तिला प्रत्यक्षात भेटण्याआधीपासून मी तिचं काम पाहिलंय, त्यामुळे मला तिच्या कामाबद्दल नेहमी उत्सुकता असायची. आमची ओळख झाली तेव्हा मला समजलं की क्षिती एक व्यक्ती म्हणून खूप चांगली आहे. तिला माहीत आहे तिला काय करायचं आहे, ती ते करतेच आणि समोरच्याकडूनही करून घेते. हा तिचा स्वभाव मला जास्त भावला. तिनं मला नेहमी प्रोटेक्ट केला आहे असं मी नक्कीच म्हणेन. आजही मला कोणत्या कामात काही अडचण आली किंवा कोणत्याही मदतीची गरज लागली तर पहिल्यांदा क्षितीला कॉल करते, कारण मला माहीत असतं की क्षिती मला नक्कीच मदत करणार. ती माझ्यासाठी आणि फक्त माझ्यासाठीच नव्हे तर जी जी माणसं तिच्या आयुष्यात आहेत त्या सगळ्यांना नेहमीच मदत करते. क्षिती सांगत होती, मुग्धा स्वभावानं खूप शांत आहे. म्हणजे आम्ही एकत्र असतो तेव्हा मज्जा मस्ती करते, पण मुळातच ती खूप शांत आहे. तिचं नेचर प्रचंड हेल्पफुल आहे. गरज असते तिथं मदत करायला नेहमी हजर असते. तिचा मला आवडणारा गुण म्हणजे ती खूप चांगली लिस्नर आहे. तिला पटत नसलं तरी ती तुमचा मुद्दा शांतपणे ऐकून घेऊ शकते. ती मनातल्या गोष्टी पटकन नाही बोलत, मनातच ठेवते आणि या बाबतीत मी तिच्या विरुद्ध आहे. मी मनात येतं ते पटकन बोलून टाकते. एखादी गोष्ट पटली नाही तर स्पष्ट बोलते, पण मुग्धा ते बोलायला वेळ घेते. समोरच्याला काय वाटेल हा विचार करून ती वागत असते, जे मला बऱ्याचदा नाही पटत. तिनं स्पष्ट बोललं पाहिजे, कारण मनातल्या गोष्टी मनात ठेवल्यानं स्वतःला त्रास होतो. अभिनेत्री म्हणून ती प्रचंड हार्डवर्किंग आहे आणि मला तिचा प्रचंड अभिमान आहे. मुग्धानं सांगितलं, मी क्षितीकडून एक कलाकार म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून अनेक गोष्टी शिकले. मुख्य म्हणजे वक्तशीरपणा, वेळ पाळणं. हा माझ्या स्वभावाचा आधीपासून एक भाग होताच, पण एक ॲक्टर म्हणून त्याचं महत्त्व किती आहे हे मला तिनं सांगितलं. ती मला नेहमी म्हणते, मुग्धा, तुला दिलेल्या कॉल टाईमला सेटवर पोहोचलं पाहिजे, मग शूट कधीही असू देत.
पण दिलेला कॉल टाईम पाळलाच पाहिजे. क्षिती स्पष्टवक्ती आहे. जे वाटतं ते बिनधास्तपणे बोलते. त्यामुळे ती कोणाला कठोर वाटू शकते, पण जी माणसं तिला ओळखतात त्यांना माहिती आहे ती कशी आहे. तिचा फक्त हा गुण माझ्याविरुद्ध आहे. बाकी सगळे आमचे विचार तंतोतंत जुळतात. आम्ही बऱ्याचदा एका विषयावर सेम बोलतो. आमची विचारधारा बऱ्यापैकी सारखी आहे.